नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की आता मात्र ईशूने अर्णवला कंटाळून, कारण अर्णव ईशूकडून जे काही त्याला ते चॅलेंज पूर्ण करून घ्यायचं असतं आणि त्यासाठी मात्र ईशूने कायमचा जॉब सोडून जावे यासाठी ईशूला खूप असा त्रास देत असतो. परंतु आता त्याला माहिती नसतं, कारण ईशू आता खरंच जॉब सोडणार असते. एके दिवशी असं झालेलं असतं की कारण अर्णवने ईशूला अगदी संकटात ओढलेलं असतं आणि रात्रभर ईशूला काही घरी जाता येत नाही, तर आता त्या तिच्या जीवावर हे सर्व बेतलेलं असतं आणि आकाशने त्यावेळेस आता ईश्वरीला घरी आणून घातलेलं असतं आणि त्याच वेळेस आता आकाशलाही माहिती होतं की ईशू आणि नमू या दोघी बहिणी आहेत, म्हणून आकाशबद्दल ईश्वरीला चांगले वाटत असते. परंतु अर्णवच्या जे काही वागण्यावरून तिला अर्णवचा आता इतका राग येतो आणि नमू आता तिला हा जॉब सोडण्यासाठी भाग पाडते. कारण मागेसुद्धा नमू म्हणत असते की तुला जो काही त्रास होतो तो त्रास मी सहन नाही करू शकत, मागे केवळ बाबांच्या सांगण्यावरून मी तिला हा जॉब करून दिला, परंतु आता मात्र येशू तुला हा जॉब सोडावा लागेल. म्हणून येशू लगेच आता अर्णवला तिचं जे काही आता हे रजिस्ट्रेशन लेटर आहे तर ते आणून देते आणि हा जॉब मी नाही करू शकत. तेव्हा आता अर्णव हा ऑफिसमधून घरी गेलेला असतो, परंतु ईशू त्याच्या घरी हे जॉब लेटर नेऊन देते की मी तुझा हा जॉब नाही करू शकत. त्या दिवसापासून आता अर्णव हा आपल्या ईश्वरीच्या प्रेम प्रेमात पडलेला असतो. आणि एके दिवशी मात्र आता ईश्वर ही रविवारचा दिवस असल्यामुळे ऑफिसमध्ये आलेली असते आणि तिला मात्र आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती आणि आपलं सर्व सामान घेऊन घरी जायचं असतं, म्हणून ती आता तेथे अर्णव नसेल या उद्देशाने येते. परंतु अर्णव मात्र तेथेच असतो. तो ईश्वरीला पाहतो आणि ईश्वरी आपलं सामान घेण्यासाठी आता त्या स्टोरूममध्ये गेलेली असते, तर अर्णव तिच्या मागे तेथे येतो. तर आता अर्णव तिला म्हणत असतो की मी तुला सांगितलं होतं की मी तुला जे सांगतो ते ऐकून घे, परंतु तू माझं काही ऐकून न घेता इकडे का आली? अर्णवला रात्रंदिवस ईशू डोळ्यासमोर दिसत असते. तेव्हा आता ईशू तरीसुद्धा अर्णवशी एकही शब्द बोलायला तयार नसते आणि जेव्हा ती आपला गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर ती मूर्ती काढण्यासाठी वर चढते, परंतु जेव्हा ती वर चढते तर तिचा स्टूल घसरणार, तिचा पाय घसरला जातो, ती खाली पडणार, तोच लगेच अर्णव तिला धरतो आणि दोघेही आता एकमेकांच्या मिठीत येतात. तर ईशू ही एकटक अर्णवकडे पाहत असते आणि अर्णव तिच्या डोळ्यामध्ये अगदी एकटक तिच्या प्रेमामध्ये अगदी अखंड बुलाव बुडावून गेलेला असतो. त्यानंतर आता त्याच वेळेस राकेशचा फोन हा ईश्वरीच्या मोबाईलवर येतो आणि ईश्वरी कॉल घेते, परंतु अर्णव तिला म्हणत असतो की हे बघ, मला तुझ्याशी बोलायचे आहे. आता राकेशला तर आनंद झालेला असतो की ईशूने नोकरी सोडली, परंतु हा राकेश तिला फोन करतो आणि तो ती त्याला माहिती होतं की ईशू ही परत ऑफिसमध्ये गेली म्हणून, आणि त्यासाठी मुद्दाम तो आता ईशूला कॉल करत असतो. त्यानंतर मात्र आता राग आता अर्णवला इकडे खूप राग येतो. अर्णव इशूचा मोबाईल धरतो आणि तिचा मोबाईल रागाने फेकून देतो. तरीसुद्धा आता इशू काही अर्णवशी बोलायला तयार नसते. तर ती इशू म्हणत असते की प्लीज मला जाऊन द्या, माझा आणि तुमचा काही एक संबंध राहिलेला नाही, कारण तुम्हाला माझी तोंड पाहण्याची सुद्धा इच्छा नाही. तुम्ही मला जे काही अगदी अपमान करून वागणूक दिली, माझ्याशी जे काही वागलात ते कधीही मी विसरू शकणार नाही, कारण तुमच्यासारख्या माणसाला फक्त पैशाशी धुंदी असते. तुम्ही कधीही कुणाला माणुसकी म्हणून नाही बघू शकत. तुमच्यासारखा माणूस फक्त अगदी आपल्या मर्जीवरच जगत असतो. आम्हाला सुद्धा एक मन आहे आणि आयुष्य आहे. घरी वाट पाहणारं सुद्धा आमची माणसं आहेत. त्यामुळे जो काही त्रास मला तुम्ही जॉब करताना दिला तर तो त्रास आता तुम्ही इतर कोणालाही देऊ शकतात. माझ्याशी जे काही वागलेत, मला जो काही त्रास दिला तर आता माझी तोंड पाहण्याची सुद्धा इच्छा नाही आणि तुम्हाला सुद्धा तेच हवं होतं की मी हा जॉब सोडून जावा आणि तुमचं तोंडसुद्धा मी पाहू नये. त्यामुळे एक गोष्ट मात्र आता लक्षात ठेवा, मी कायमची ही मुंबई सोडून माझ्या इंदोरला जाते. आता इंदोरला आता इशू जाते हे ऐकून मात्र आता अर्णवला धक्का बसतो, कारण अर्णव तर इशूच्या प्रेमामध्ये अगदी वाहून गेलेला असतो. त्याला आता दिवस रात्र इशू ही अगदी चेहऱ्यासमोर आठवत असते. त्यानंतर इशू ही काही ऐकून न घेता डायरेक्ट घरी निघून येते. त्यानंतर मात्र इशूने आता आजीला आता लावण्याबद्दल काहीतरी सांगितलेलं असते, म्हणून आता लावण्याला जेव्हा आजीने भेटायला बोलवलेलं असतं तर लावण्याला आजीला सून म्हणून करून घ्यायचं नसतं, कारण तिचे जे काही अगदी राहण्याची स्टाईल, तिचे जे काही संस्कार आहेत तर ते आजीला काही पटत नसतात. इशू ही आजीच्या मनात अगदी ठसलेली असते. त्यानंतर आता ज्या काही आपल्या आजीच्या मैत्रिणी असतात तर त्या देवाला गेलेल्या असतात आणि घरी येतात. तर राकेश, अंजली आणि आपल्या आजी वल्लभरी मामी हे सर्वजणी बसलेले असतात. तेव्हा त्या मैत्रिणी आता आपल्या आजीला विचारत असतात की या घरामध्ये आणखीन एक मेंबर येणार आहे, आम्ही ऐकलं होतं अर्णवचं लग्न होतंय. तर आता आजीला राग येतो. तेव्हा आता त्या मैत्रिणी म्हणतात की लावण्या, अर्णव आणि ते दोघे एका ऑफिसमध्ये काम करतात आणि दोघांमध्ये अगोदरच हे रिलेशनशिप होतं की काय, आणि हे रिलेशन जर असतं तर मात्र आपल्या ह्या संस्कार, आपले जे काही संस्कार आहे, आपलं जे काही आहे तर त्यामध्ये असं नाही चालत. आपण आपल्या म्हणजे पार्टनरबरोबर अगोदर राहतो म्हणून त्या बायका अगदी आजीला टोमणे मारत असतात. तर राकेश म्हणतो की हे बघा, आमच्या आजी आहेत ना त्या अगदी संस्कारी आहेत, तुम्ही जे काही बोलतात ना त्याच्या अगदी नियमांच्या विरुद्ध त्या त्यांच्या मनासारखी सून या घरामध्ये आणणार. लावण्याला ते कधीही सून म्हणून नाही स्वीकारू शकत. परंतु राकेशला मात्र हेच हवं असतं की लावण्याच्या घरची सून व्हावी आणि वल्लभरी मामीला सुद्धा. तेव्हा आता आजीही त्या बायकांना जरा टोमणं मारत असते की हे बघा, जे बोलायचं असेल ते तुम्ही बोलू शकतात, परंतु अर्णव आणि माझ्या लावण ह्या लावण्याचं लग्न नाही होऊ शकत. तेव्हा आता त्या बायका वल्लभरी मामी त्यांना टोमणे मारते तर रागाने तेथून निघून जातात. त्यानंतर मात्र आता इशू इकडे घरी येते आणि आल्यानंतर इशू खूप टेन्शनमध्ये असते. तर आता नमो तिला विचारत असते की अगं इशू, तुझा फोन कुठे आहे? मी तुला फोन लावण्याचा इतका प्रयत्न केला. तर आता इशू म्हणत असते की हे बघ अगं, मी फोन आण म्हणजे घेऊन तिकडे ऑफिसमध्ये आपले गणपती बाप्पाची मूर्ती आणि माझं सामान आणण्यासाठी गेले होते, परंतु त्या भडकू चंदने माझा मोबाईलसुद्धा फेकून दिला. तेव्हा आता नमो म्हणते की अगं असं कोणी करू शकतो का? तर इशू म्हणते की हे बघ नमो ताई, मला येथे नाही राहायचं, आपण आत्ताच्या आत्ता इंदोरला जाऊयात. तर नमो म्हणते की अगं असं काय करते तू, इतक्या अचानक हा निर्णय का घेतला, असं नेमकं काय घडलेलं आहे? परंतु इशू वैतागलेली असते. इशू म्हणत असते की नमोताई हे बघ, मला अनेकदा असे प्रश्न विचारू नकोस, माझ्या मनात अचानक अशी इच्छा झाली की येथे आपण नाही राहू शकत, जे काही घडतं ते सर्व माझ्या आयुष्यामध्ये अचानकच घडतं, तर चल आत्ताच्या आत्ता आपण इंदोरला जाऊयात, आपण तिकडे आई आणि बाबांसोबत अगदी आनंदात राहू शकतो. मी आता जे काही जवळकर काकांकडून मी आपल्या बसची तिकीट काढून घेते म्हणून ती आपल्या बॅगमध्ये मोबाईल पाहायला जाते, परंतु मोबाईल आता बॅगमध्ये नाही आणि तेव्हा अर्णवने तो मो मोबाईल फेकून दिलेला आहे. इशूला आता त्याची आठवण होते. तेव्हा आत्या धावतच येते. आत्या म्हणते की काय गं मुलींनो, काय झालं? मी तर काय ऐकते तुम्ही इंदोरला जाता म्हणून परत. तेव्हा नमो म्हणते की आत्या बघ ना, ह्या इशूला काय झालं माहिती नाही आणि तिने पूर्ण हट्ट धरलेला आहे की इंदोरला जायचं म्हणजे जायचं. तेव्हा आता नमो म्हणते की माहिती नाही इशूला काय झालं. आत्या लगेच पुढे येते, इशूला विचारते की काय गं इशू, काय झालं? तेव्हा इशू म्हणते की नाही आत्या, आता खूप काही दिवस झाले, आम्ही आता इथे नाही राहू शकत, फक्त दोन तीन महिन्यासाठी आलो होतो, मग आत्या तुला तरी कशाला त्रास. तेव्हा आता आत्याच्या डोळ्यात पाणी येतं. आत्या म्हणते की वा रे वा, जेव्हा लहानपणी तुझे आई तुमचे आई वडील तुम्हाला न्यायला यायचे तेव्हा मात्र तुम्ही आत्याला असे लपून बसायच्या, आत्याला चिटकायच्या, आम्हाला जायचं नाही जायचं नाही असा हट्ट धरून बसायच्या. तेव्हा आता नमो आणि इशू आत्याला समजवतात, आत्या नाराज होते. त्यानंतर आता इकडे घरी आजी राकेश आणि अंजली मामी यांचा लावण्य आणि अर्णव या दोघांच्या लग्नाचा विचार सुरू असतो. तेवढ्यात अर्णव घरी येतो. अर्णव तर खूप असा रागवलेला असतो. तर आता अंजली म्हणते की अरे छोटे ए ना चिंटू, अरे तुझ्याच विषयी आम्ही आता बोलत होतो. तेव्हा आता अर्णव म्हणतो की नाही ताई, मी खूप दमलेलो आहोत, मी तुमच्याबरोबर नाही गप्पा करू शकत, मी माझ्या रूममध्ये निघून जातो. तेव्हा अर्णव लगेच आपल्या रूममध्ये निघून जातो. त्यानंतर अर्णव रूममध्ये येतो तर लावण्याचा त्याला फोन येतो, परंतु अर्णव बोलायला तयार नसतो. तेव्हा आता लावण्य विचारते की अरे अर्णव काय झालं, तुला कोणी काही बोलले का? तेव्हा अर्णव म्हणतो की मला कुणाची हिंमत आहे का बोलायची. आणि तेवढ्यात मात्र ईश्वरीचं जे काही बोलणं आहे तर ते अर्णवला आठवतं. तेव्हा तो रागाने आता लावण्याचा सुद्धा फोन कट करतो आणि फोन बाजूला फेकून देतो, कारण ईशूने त्याचं कोणतंही बोलणं ऐकून घेतलेलं नसतं हे त्याला आता इतकं ठसलेलं असतं, म्हणून तो इतका रागात असतो, सारखं त्याला आता ईशूच आठवत असतं. त्यानंतर आता इकडे जेव्हा ईशू ही घरी फोन करते तर सुभद्राने फोन उचललेला असतो आणि सुभद्रा जेव्हा ईशूला सांगते तर ईशूला ते ऐकून धक्का बसतो, कारण त्यांचं जे काही दुकान आहे तर ते त्यांच्या म्हणजे वडिलांनी गहाण ठेवलेलं असतं आणि ते गहाण ठेवलेलं दुकान आहे तर ते मात्र त्याच्यावर जास्त कर्ज झाल्यामुळे गेलेलं असतं, त्यांच्या हातातून ते दुकानसुद्धा गेलेलं असतं. हे ऐकल्यानंतर मात्र ईशू आणि नमो या दोघींना धक्का बसतो. तेव्हा आता सुभद्रा खूप रडत हे सर्व सांगत असते आणि त्याच वेळेस तेथे संजय येतो. संजय म्हणतो की अगं तू कशाला त्यांना सांगितले, मुलींना सांगायची काय गरज होती. हे ऐकल्यानंतर मात्र नमो आणि ईशू यांच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येते. तर आता ईशू म्हणत असते की आई तू काही टेन्शन घेऊ नको, आम्ही आत्ताच्या आत्ता आजच इंदोरला येतोय. तर आता संजय असा म्हणतो आणि लगेच फोन ठेवून देतो. तेव्हा आता ईशू ही नमोला म्हणत असते की आपलं दुकान गेलं कारण खूप काही कर्ज झालं होतं आणि बाबांनी ते जे काही लग्नाच्या वेळेस कर्ज घेतलं होतं त्यामुळे आपलं दुकान त्यामध्ये गेलं. तेव्हा दोघी एकमेकींना रडत मिठी मारतात. त्यामुळे नमोताई चल लवकर, आपल्याला आता इंदोरला जावंच लागेल आणि जर आपण पैशासाठी बाबांना मदत नाही केली तर आपल्या हाती आलेलं जे काही दुकान आहे पैसे न दिल्यामुळे ते दुकानसुद्धा जाऊ शकते, असं नमो आता ईशूला म्हणत असते. तेव्हा आता दुकानासाठी ईशूने एक निर्णय घेतलेला असतो, कारण आता इंदोरला जायचं, बाबांना मदत करायची, परंतु आता आत्या त्यांना काही जाऊन देत नाही आणि शेवटी आता ईशूने तेथेच एक निर्णय घेतलेला असतो आणि जे काही आपले जवळकर आहे त्या जवळकर काकांच्या मदतीने मुंबईमध्येच आता एक नवीन मिठाईचं दुकान खोललेलं असतं. आणि अर्णव आता इकडे आजीने मात्र लावण्यासाठी निर्णय घेतलेला असतो की लावण्य आता फक्त एका महिन्यासाठी एक पाहुणी म्हणून या घरामध्ये राहील आणि जर लावण्या कोणतंही तिला या घरातील आले नाही तर या घरातून तिला बाहेर जावं लागेल, असं आता आजीने इकडे कठोर लावण्यासाठी निर्णय घेते, कारण आजीला फक्त ईशू आवडते आणि ईशूला अर्णवची बायको म्हणून सून त्या घरात घ्यायचं असतं. आणि आता अर्णवच्या मनामध्ये अगदी ईशूची आठवण खूप सतावते आणि तो अगदी ईशूला भेटण्यासाठी अगदी जीवाचं तडफड करत असतो. परंतु आता ईशू आणि अर्णव या दोघांची परत एका स्वरूपात कशी भेट होते आणि दोघेही परत प्रेमाच्या रूपाने कसे एकत्र येतात हे पाहणे आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.